श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे फसवणूक. आई, मी तयार झाले आहे. आदितीचा आवाज आला. आई स्वयंपाकघरातून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर आनंद, काळजी आणि थोडंसं अप्रूपही होतं. खूपच छान दिसतेस गं माझी मुलगी. पण थोडं हस, नुसतीच शांत झाली आहेस. आदिती हसली, पण तिच्या डोळ्यात 100 प्रश्न होते. आई, सून म्हणून बघायला येत आहेत म्हणजे माझ्या सगळ्या स्वभावाची परीक्षा तर होणारच ना? आईने तिचे हात हातात घेतले. तुझा स्वभाव सोन्यासारखा आहे. ज्यांना खरं सोनं ओळखता येतं त्यांना तू आवडशीलच. आज आदितीला पाहायला येणार होता श्रीकांत आणि त्याचं कुटुंब. श्रीकांत अमेरिकेतील नामांकित IT कंपनीत काम करत असल्याचं सांगितलं गेलं होतं. त्याचा पगार, राहणीमान आणि घरचं वागणं सगळं आदर्श वाटत होतं. कमीत कमी आदितीच्या काकांनी दिलेल्या माहितीवरून तरी. आदिती एक साधी, शिकलेली मुलगी होती. तिने MA केले होते आणि एका शाळेत अध्यापनाचं काम करत होती. वाचनाची आवड, सुगरणपणा आणि सौम्य स्वभाव यामुळे ती सगळ्यांनाच प्रिय होती. श्रीकांतच्या कुटुंबाने प्रवेश केला. त्याची आई-वडील आणि मोठ्या भावाच्या पत्नीची एंट्री अगदी फिल्मी स्टाईलमध्ये झाली. श्रीकांत देखणाच होता. नीटनेटका आणि अत्यंत सौम्य बोलणारा. त्यांनी आदित्यबद्दल विचारलेले प्रश्न, तिला समजून घेण्याची त्याची भाषा आणि मुलीला घरची नाही तर स्वतःची ओळख असावी, हे त्याचं वाक्य सगळंच आदितीला आवडलं. ती तिच्या लग्नाची, नव्या आयुष्याची, अमेरिकेत जाण्याची नवीन स्वप्नं पाहू लागली होती. मुलगा खूप चांगला आहे गं, आईने संध्याकाळी आदितीच्या केसातून हात फिरवत सांगितलं. ते म्हणत होते की श्रीकांत अमेरिकेत एका नामांकित कंपनीत टीम लीड आहे. सध्या भारतात आहे, कारण वर्क फ्रॉम होम सुरू आहे. पुढच्या महिन्यात पुन्हा जायचंय म्हणे. आदिती थोडी गोंधळली. आई, पण त्यांच्या बोलण्यात मी असं काही ऐकलं नाही. अगं, त्यांचे वडील म्हणाले, त्यांना सगळं माहिती असेल ना? 2 दिवसांतच लग्न ठरलं. श्रीकांत आणि त्यांचं कुटुंब अगदी सरळ, सोज्वळ आणि सुसंस्कृत वाटत होतं. 5 महिन्यांत लग्नाच्या तारखाही पक्क्या झाल्या. आदितीच्या माहेरी लग्नाचं मोठं स्वप्न पाहिलं गेलं. मध्यमवर्गीय घरात जितकी ऐपत होती तितक्याच उत्साहाने तयारी सुरू झाली. श्रीकांतच्या आईने काही हट्टी अटी घालायला सुरुवात केली. लग्न लिव्हिंग क्लास हॉटेलमध्येच हवं, कारण आमच्या नातवंडांना फोटो हवे आहेत ना. आणि मुलींच्या साडीला खरा जरी असायला हवा. आदितीच्या आईवडिलांनी न बोलता सगळं मान्य केलं. आदितीनेही काही विचारलं नाही. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, श्रीकांत खूप समजूतदार आहे. त्याच्यासोबत आयुष्य सहज जाईल. लग्न ठरल्यावर फोनवर बोलणं सुरू झालं. श्रीकांत अतिशय सुसंस्कृत वाटत होता. पण त्याने एक गोष्ट कायम टाळली, कामाबद्दल बोलणं. "मी थोडा बिझी असतो गं. क्लायंट्स कॉल, प्रोजेक्ट्स, खूप टेक्निकल असतं ते. तुला बोअर वाटेल." असं म्हणून तो विषय बदलायचा. अदितीला एक दोन वेळा संशय आला. पण मग तिने तो विचार झटकून दिला. शंका घेणं म्हणजे नात्यांचा अपमान, तिने स्वतःलाच समजावलं. संपूर्ण हॉल रोषणाईने उजळून गेला होता. अदिती नववधूच्या पोशाखात अगदी स्वप्नातली परी दिसत होती. श्रीकांत देखील स्मार्ट सूटमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होता. लग्न थाटामाटात पार पडलं. दोन्ही कुटुंबांमध्ये फोटो, गोड बोलणं आणि हास्यविनोदाचा वर्षाव झाला. परंतु अदितीच्या मावस भावाने मात्र एका गोष्टीकडे लक्ष दिलं. "अरे, श्रीकांतच्या बायोडेटात सांगितलं होतं की तो XYZ कंपनीत काम करतो. पण त्याच्या सोशल मीडियावर तर काहीच अपडेट नाही." त्याने सहज गुगलवर कंपनीत श्रीकांत नावाचा माणूस शोधायचा प्रयत्न केला, पण काहीच मिळालं नाही. शक्य आहे का की त्यानं खोटं सांगितलं असेल? त्याच्या मनात प्रश्न उभा राहिला. सासरचं पहिलं पाऊल अदितीसाठी खूप वेगळं होतं. सासू-सासरे आणि नणंद सगळे अगदी प्रेमाने वागत होते. पण श्रीकांत मात्र कायम घरीच असायचा. "आज काही काम नाही का?" अदितीने एकदा सहज विचारलं. "क्लायंट कॉल रद्द झाला. उद्या आहे." श्रीकांतने संक्षिप्त उत्तर दिलं. दिवसामागून दिवस जात होते. पण श्रीकांत कामावर जाणार नाही, लॅपटॉपवर काम करतानाही दिसत नाही, कुठलाही कॉल नाही, हे सगळं अदितीच्या लक्षात येत होतं. तिच्या मनात विचार येऊ लागले, काय खरंच तो काम करतोय का? ती एक दिवस त्याच्या बॅगमध्ये बघते. तिथे कुठलेही ऑफिस डॉक्युमेंट नव्हते. फक्त काही जुने कागदपत्रं आणि एक इंटरव्ह्यूचा कॉल लेटर. "हे काय?" अदितीने विचारलं. श्रीकांत घाबरला. "अगं, हे जुने आहे. मी नोकरी बदलणार होतो एकदा, पण मग राहून गेलं." पण अदितीला पक्कं वाटलं, तो खोटं बोलतोय. अदितीने पुढील काही दिवस त्याच्या मोबाईलवर नजर ठेवली. एका दिवसाच्या संध्याकाळी श्रीकांत घराबाहेर गेला आणि तिने त्याचा लॅपटॉप उघडला. तिला आश्चर्याचा धक्का बसला. लॅपटॉप पूर्ण फॉरमॅट होता. कुठलीही ऑफिस फाईल नव्हती. शिवाय एका फोल्डरमध्ये ती एक डॉक्युमेंट पाहते. Resume final documents. आणि त्यात नमूद केलेली सगळी माहिती खोटी होती. तिला उलगडा झाला. श्रीकांत बेरोजगार होता. अदितीने संध्याकाळी सासू-सासऱ्यांना बोलावलं. "तुम्ही माझ्या आणि माझ्या आईवडिलांच्या भावना का फसवल्या?" ती विचारते. सासूने हसून उत्तर दिलं, "अगं, थोडं खोटं सांगितलं, पण काय झालं? नोकरी तर शोधतोय ना तो. मुलं लग्नाच्या वयाची झाली की काही ना काही करावंच लागतं." "म्हणजे तुम्हाला वाटतं की लग्न म्हणजे फक्त सौदा आहे?" अदिती रडत विचारते. श्रीकांत त्यावेळेस तिच्या समोर येतो. "अदिती, मी कबूल करतो मी बेरोजगार आहे. पण नोकरी मिळेलच ना? माझ्या मनात प्रेम, विश्वास आणि एक नवीन आयुष्य होतं. आणि इथे फक्त फसवणूक." अदितीच्या डोळ्यात पाणी येतं. ती रात्री उशिरापर्यंत विचार करते. मग एक नोटबुक उघडते आणि लिहायला सुरुवात करते. "मी गप्प बसणार नाही." रात्रभर ती लिहीत बसली होती. प्रेमाचं नातं खोट्या पायावर उभं राहू शकत नाही. लग्न म्हणजे फक्त नाव, गाजावाजा आणि फोटो नाही. ते विश्वासाचं मंदिर आहे. आणि जर पाया खोटा असेल तर हे मंदिर कोसळणारच. अदितीने तिच्या डायरीत लिहिलं आणि ती हळूहळू उठली. तिच्या मनात कधी नव्हे ते ठाम विचार होते. सकाळी अदिती उठून सासरच्या किचनमध्ये आली. नित्यनेमाने चहा ठेवला. पोहे बनवले. सासूबाईंनी हाक मारली, "अदिती, दूध उकळलंय का?" "हो आई," ती शांतपणे म्हणाली. ती वावरत होती तशीच. पण तिच्या डोळ्यात निर्णयाची जाणीव होती. श्रीकांत नुकताच उठून आला. त्याने मोबाईल हातात घेतला आणि क्षणभर थांबून तिच्याकडे पाहिलं. "अदिती, काल मी जे काही बोललो त्यासाठी मी खूप सॉरी." "सॉरी? आणि पुढे काय?" ती सरळ विचारते. श्रीकांत थोडा गोंधळतो. "माझ्या मनात खोटं बोलण्याचा हेतू नव्हता. फक्त मला वाटलं की एकदा लग्न झालं की मी नोकरी मिळवेल आणि सगळं नीट होईल. पण तुझ्या आईवडिलांना फसवण्याचा हेतू नव्हता. हे सगळं खोटं बोलून तुम्ही माझ्या आयुष्याशी खेळलात." अदितीचं उत्तर स्पष्ट होतं. "माझ्या स्वप्नांशी, माझ्या विश्वासाशी फसवणूक केली." श्रीकांत काही बोलत नाही. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणा स्पष्ट दिसतो. संध्याकाळी ती तिच्या सासऱ्यांशी बोलायला जाते. "बाबा, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे." सासरे खाली पेपर वाचत होते. "हं, बोल." "मी लग्न मोडण्याचा विचार करतोय," अदितीने धीटपणे सांगितलं. पेपर हातातून गळून पडतो. सासूबाई ताडकन उठतात. "हे सगळं काय बोलतेस? लग्न म्हणजे खेळ आहे का?
नाही आई, पण खोटं बोलून केलेलं लग्न म्हणजे फसवणूक आहे, ती उत्तर देते. पण समाज काय म्हणेल? लोक हसतील आमच्यावर, सासरे रागाने म्हणतात. माझ्या आत्मसन्मानापेक्षा समाज मोठा नाही बाबा. अदितीचे शब्द सडेतोड होते. त्या रात्री ती आईवडिलांना कॉल करते. आईला सगळं सांगते. पहिल्यांदा आई हादरते, रडते, पण नंतर म्हणते, बाळा, तू योग्य आहेस. आम्हाला फसवलं गेलं हे मान्य आहे, पण तू गप्प बसू नकोस. वडीलही समजूतदारपणे म्हणतात, आपण कोर्टात जाऊ. जर तू ठाम आहेस तर आम्ही तुझ्यासोबत आहोत. हा आधार अदितीला जगण्याची नवी उमेद देतो. तिने दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीकांतशी स्पष्ट बोलण्याचा निर्णय घेतला. श्रीकांत, मी तुला एक संधी देण्याची तयारी होती, पण तू अजूनही खोटं बोलतो आहेस. तू आजही नोकरी शोधत नाहीस. मी आता या नात्यात राहू शकत नाही. अदिती, प्लीज, एक संधी तरी दे. मी प्रयत्न करेन. तू संधी गमावलीस श्रीकांत, आणि आता मी माझ्या आत्मसन्मानासाठी लढणार आहे. अदिती तिच्या आईवडिलांसोबत कोर्टात जाते. त्यांचा वकील केस दाखल करतो. लग्नात खोटं माहिती देणं म्हणजे फसवणूक. कोर्ट केस सुरू होते. श्रीकांतचा पक्ष असावधानपणा दाखवतो, पण अदितीची बाजू ठाम असते. दरम्यान सासरकडची मंडळी समाजात अदितीविरोधात बोलायला लागतात. नातेवाईक फुसफुसतात, अगं काय बाई ही, नवऱ्याला वेळ दिला नाही, थोडं समजून घ्यायला हवं होतं. पण अदिती शांत राहते. ती स्वतःची ओळख तयार करत असते. ती परत तिच्या शाळेतील नोकरीला लागते. तिच्या शिक्षक मैत्रिणीचा आधार तिला सावरतो. एकदा एका सभेत शिक्षकांचा सन्मान केला जातो. तिथे अदितीला बोलावलं जातं. तिचा आवाज आता थरथरत नाही. मी फक्त शिक्षक नाही, एक मुलगी आहे, जी फसवणूक सहन न करता आवाज उठवला. लग्नात खोटं बोलणं म्हणजे एका स्त्रीचं आयुष्य नष्ट करणं. पण आपण सगळे मिळून जर अशा फसवणुकीविरुद्ध उभं राहिलो, तर समाजात खरं प्रेम, खरं नातं आणि खरं जगणं रुजेल. मुलगा असो किंवा मुलगी, नात्यात खरेपणा असावा. मी अदिती आता लढायला सज्ज आहे. समाजाशी, कोर्टाशी आणि स्वतःच्या दुःखाशीही. पण या प्रवासात ती अधिक सशक्त, आत्मनिर्भर बनते आहे. संपूर्ण हॉल टाळ्यांनी दुमदुमतो. कोर्टाचा हा कटघरा माझ्यासाठी फक्त न्यायाचा नव्हे, तर आत्मसन्मानाचा आहे, अदितीने तिच्या वकिलाला पाहून शांतपणे म्हटलं. आज तिचा पहिला सुनावणीचा दिवस होता. ती कोर्टात उभी होती. डोळ्यात आत्मविश्वास, पण मनात अजूनही हळव्या जखमा.
जजनी दोन्ही पक्षांना बोलावून घेतले. श्रीकांतचा वकील उभा राहिला. "माझा क्लायंट मान्य करतो की त्याने नोकरीबाबत खोटं बोललं. पण तो त्या काळात मानसिक तणावात होता. लग्नानंतर त्याने सुधारण्याचा प्रयत्न केला. या केसला फसवणूक म्हणणं चुकीचं आहे." अदितीचा वकील देशमुख साहेब, अनुभव असलेले आणि थोडे कठोर बोलणारे, उठले. "माननीय न्यायालय, मानसिक तणाव वेगळं असतं आणि नियोजित फसवणूक वेगळी. इथे केवळ श्रीकांत नव्हे, तर त्याचे आई-वडीलही या खोट्या माहितीचा भाग होते. त्यांनी वरपक्षाने खोटी माहिती दिली, खोटे कागदपत्र दाखवले. यामुळे वधूपक्षाची फसवणूक झाली." जजने दोघांनाही शांतपणे ऐकून घेतलं. कोर्टाबाहेर काही मीडिया रिपोर्टर्स जमले होते. "अदितीजी, तुम्हाला वाटतं का की असं उघड बोलण्याने इतर मुलींना प्रेरणा मिळेल?" ती थोडी थांबली. मग उत्तर दिलं, "जर माझ्या आवाजाने कुणी एक तरी मुलगी खंबीर झाली, तर ही लढाई यशस्वीच." दुसऱ्या दिवशी श्रीकांत एका जुन्या मित्राला भेटतो. मनात विचारांची गर्दी. "तू इतकी चांगली मुलगी मिळवलीस आणि तुला खोटं बोलायची काय गरज होती?" मित्र विचारतो. श्रीकांत फक्त डोकं खाली घालतो. "ती माझ्यावर प्रेम करेल हे मला माहिती होतं. पण माझं सत्य तिला कधीच आवडलं नसतं." "अरे, पण तिला एकदा सांगायचं तरी होतं, मला नोकरी नाहीये, पण मी प्रयत्न करत आहे. मला नक्कीच मिळेल." श्रीकांत निराश झाला. सुरेखा सासूबाई मात्र अजूनही समजत नव्हत्या. "काय हे, सूनच बंडखोर निघाली. आधी आम्ही मुलासाठी मुलगी शोधली, आता तीच कोर्टात खेचतेय." नातेवाईक म्हणाले, "तुमच्याच घरात खोटं सांगितलं गेलं सुरेखा. आता ती मुलगी तरी काय करणार?" सुरेखा थोड्या थांबतात. हळूहळू त्यांनाही एका शंकेची पाल चुकचुकते. ती रात्री शांत खोलीत बसून स्वतःशीच बोलते, "मी खूप काही गमावलं, पण गमावूनही स्वतःला गमावलं नाही. हे लग्न मोडलं म्हणजे माझा पराभव नाही, माझं स्वातंत्र्य आहे." डायरीमध्ये ती लिहून ठेवते. दुसऱ्या सुनावणीत वकील देशमुखांनी एक मोठा पुरावा सादर केला. श्रीकांतच्या बनावट जॉब ऑफर लेटरची कॉपी, जी त्यांच्या मोबाईलमध्ये सेव्ह होती. "माननीय न्यायालय, हा पुरावा स्पष्ट दाखवतो की जाणीवपूर्वक खोटं तयार करून लग्नात सादर केलं गेलं." श्रीकांतच्या बाजूने शांतता पसरते. अदिती तेव्हा फक्त डोळ्यांनी श्रीकांतकडे पाहते, विचारांच्या खोल गर्तेत. कोर्टाच्या बाहेर कोणी म्हणतं, "अदितीने योग्य केलं." कोणी म्हणतं, "थोडा समजूतदारपणा ठेवला असता तर संसार वाचला असता." पण अदिती आता समाजाच्या मतांना पुरेसं महत्त्व देत नव्हती. तिचा फोकस स्पष्ट असतो, न्याय.
3 दिवसांनी कोर्टाची एक प्राथमिक टिप्पणी येते. फसवणूक झाल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट होतं. त्यामुळे पुढील सुनावणीसाठी साक्षीदारांची यादी सादर करावी. सुरेखा सासूबाई रात्री श्रीकांतशी बोलतात. बाळा, खरं सांगू का? आपणच चुकलो. ती मुलगी खंबीर आहे. आपल्याकडे कधी तिची किंमतच नव्हती. आज ती बाहेर उभी आहे, पण मनाने आपल्यापेक्षा किती मोठी आहे. श्रीकांत तिच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यांत पाणी तरळतं. ती तिच्या कॉलेजच्या जुन्या मैत्रिणीला भेटते. मी विचार करत होते, परत शिक्षण घ्यावं. MA plus नीट करून कॉलेजमध्ये लेक्चरर व्हावं. लग्नाच्या नात्यात जे समजलं नाही, ते माझ्या विद्यार्थ्यांना शिकवता येईल. स्वतःवर विश्वास ठेवायचाय. मैत्रीण तिला मिठी मारते. तू वेगळी आहेस अदिती. तू हरलेली नाहीस. तू जगायला शिकलीस. अदितीची लढाई अजून संपलेली नाही. पण आता ती लढाई तिच्या आत्मसन्मानासाठी, स्वप्नासाठी आणि सत्यासाठी आहे. न्यायालयाच्या मोठ्या इमारतीसमोर आज सगळं शांत होतं. पण अदितीच्या मनात आज वादळ होतं. आज अंतिम सुनावणी होती. तिच्या आयुष्यातल्या एका महत्त्वाच्या प्रकरणाचा शेवट. ती शांतपणे कोर्टात शिरली. तिचे डोळे झुकलेले नव्हते, कारण ती न्याय शोधत होती, बदला नाही. सर्वप्रथम अदितीचे वडील विनायक जोशी साक्षी म्हणून उभे राहिले. माननीय न्यायालय, आम्ही साधं मध्यमवर्गीय कुटुंब. आमची मुलगी हुशार, प्रामाणिक आहे. आम्ही लग्न ठरवताना श्रीकांतला खूप मान दिला. पण नंतर समजलं, त्याने त्याच्या नोकरीबाबत खोटं सांगितलं. तो काही MNCमध्ये 15 लाख पॅकेजवर काम करत नव्हता, तर एका लहान कंपनीत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होता व चांगली नोकरी पण शोधत नव्हता. श्रीकांत खाली डोकं घालून उभा होता. आम्ही लग्नासाठी 1 लाखाचा चेकही दिला होता आणि सगळं केलं प्रेमाने. पण आमचं प्रेमच फसवलं गेलं. अदिती स्वतः उभी राहिली. माझं लग्न माझ्या स्वप्नासारखं होतं. पण जेव्हा सगळं सत्य उलगडलं, तेव्हा मनातल्या मनात मी पूर्ण कोसळले. तुम्ही विचाराल, का हे कोर्ट, का ही केस? कारण हा मुद्दा केवळ वैवाहिक संबंधाचा नव्हता. हा माझ्या आत्मसन्मानाचा होता. माझ्या आयुष्यातला तो अध्याय आता संपवायचाय आणि नव्या स्वप्नांसाठी एक पान उलगडायचंय. श्रीकांतनेही शेवटी कोर्टात बोलायचं ठरवलं. तो थोडा थांबला, श्वास घेतला आणि म्हणाला, मी चुकलो. माझ्या चुका आज या कोर्टात उघड झाल्या आहेत. मी भीतीपोटी खोटं बोललो, पण ती भीती माझ्या आयुष्याला काळवंडून गेली. अदिती ही एक अशी व्यक्ती आहे, जिला मी कधीही समजून घेतलं नाही. ती नुसती बायको नव्हती, ती एक स्वप्न, एक विचार होती आणि ते स्वप्नच मी फोडलं. मी फक्त विनंती करतो, तिला न्याय मिळू द्या. माझं आयुष्य मी सावरू शकतो, पण तिच्या आत्मसन्मानाचं नुकसान मी पुसू शकत नाही. कोर्टात एक क्षण शांतता होती. जजनी नोंद घेतली. काही वेळाने कोर्टाने निर्णय दिला. या प्रकरणात वर पक्षाने खोट्या माहितीच्या आधारे लग्न लावलेलं स्पष्ट होतं. म्हणून न्यायालयात फसवणुकीच्या मुद्द्यावर वधूच्या बाजूने निर्णय देते. या लग्नाचे अनुबंध आजपासून संपुष्टात आणले जात आहेत. श्रीकांत व त्याच्या पालकांना मुलीकडून घेतलेली रक्कम आणि हुंड्याचे स्वरूप असलेल्या वस्तू परत कराव्यात. याशिवाय मुलीच्या मानसिक त्रासासाठी प्रतिकारात्मक 2 लाखांची भरपाई द्यावी. आदितीला काही सेकंद काहीच कळलं नाही. मग तिचे डोळे डबडबले. पण या अश्रूंमध्ये हार नव्हती, जिंकलेल्या स्वाभिमानाची ओल होती. दुसऱ्या दिवशी सर्व वर्तमानपत्रात हेडलाईन होती, "अदितीचा लढा यशस्वी, कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय." एका छोट्या ब्लॉगवर कोणी लिहिलं, "अदिती म्हणजे आजच्या काळातील सावित्री. पण यावेळी तिने मृत नवऱ्याला परत आणलं नाही, तर स्वतःचं आयुष्य परत जिंकलं." सुरेखा सासूबाईंनी पोळ्या करताना एकदम थांबून श्रीकांतकडे पाहिलं. "आपण एका सोन्यासारख्या पोरीला गमावलं रे. तिचं वय होतं संसार फुलवायचं आणि आपण तिचं मनच जाळलं." श्रीकांत फक्त बाहेर खिडकीतून आकाशाकडे पाहत राहिला. काही महिने उलटले. आदितीचे एमए पूर्ण झाले होते. नीटची तयारी करत होती. तिची एक नवीन इन्स्टाग्राम प्रोफाईल होती, सत्याचा आवाज. ती तिथे महिलांना कायदेशीर सल्ला द्यायची, अनुभव शेअर करायची. एका मुलीने तिला मेसेज केला, "ताई, माझंही लग्न खोट्या माहितीतून झालं. तुमची स्टोरी वाचून हिंमत आली. Thank you." आदितीने केवळ एक हसरा इमोजी पाठवला आणि खिडकीबाहेर पाहिलं. आज आकाशात काळजीचा ढग नव्हता, फक्त एक तेजस्वी प्रकाश होता. आदिती आता तिच्या नवीन जीवनाची सुरुवात करत होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.